की पण मग कुठे आपण मी दिलंच नाही का तर मला जमतच नाही.
तुम्हाला नाही दिसत, पण आता पाऊस पाणी बऱ्यापैकी आहे इथं. अजून नदीला पाणी इथं.
हो हो.
आता ज्या फेब्रुवारी मार्च महिना आलाय.
आता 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 मी करतो वारी घरी. आज पाणी दिलं का नाही तरी मग पन्नास पन्नास किलोच्या दोन तीन गोण्या वाहते ना आम्हाला.
हा,
पण पाण्याचा चेंज जमानाच आता.
पाणी म्हणजे नाही आता हे तिथं तुम्ही म्हणलात विलासनी ते हे केलंय.
पाणी कमी आलं कमी आलं आणि पाणी यायला जमत नाही.
हा, दमान्या नाही जमत का?
हम्म. थोडं भिजवलं होतं आम्ही आपटून सबटून दोघांनी.
हा,
जा परभणी आले होतो मग डिझेल घेऊन दिलं तर मग दहा लिटर दहा बारा लिटर.
ते इंजननी भिजवलं होतं का?
हो
इथून आपलं डायरेक्ट त्या डोंगरापर्यंत शेत आहे ना?
हो, न- नदीपासून डोंगराला ते जावते की आता गेट मग त्याच्यामुळेच आपण आलो ते खाली. डायरेक्ट डोंगरापर्यंत, डायरेक्ट नदीचे डोंगर मध्ये कुणी नाही.
मग आता ज्वारी किती कुठं कुठं पेरली?
फक्त ध्यान काय ठेवायचं मी म्हणलं का नाही बाबा ही बा ही बांध आहे इकडे आणि तिकडे पुढे गेले होती जावतं ते बांध आहे.
हा, दमान्या दमान्या. हा हा,
हे ब- एवढी रुंदी आपली तिथवर डोंगरापर्यंत. म्हणजे असं बांध बघितलं की कळतंय की मग इतकं रुंदीचं रान तिथवर आहे.
सोन्या. हा, कुठं आहे रस्ता आपला?
इकडे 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 इकडेच आहे. कुठं रस्ता आहे?
आपली शेती इकडे आहे ना?
हा, वड्यानेच जायचंय.
म्हणजे हा नदी नदीनी का?
मी बरोबर चालतो.
आपण सरळ नदी खाली कुठं जाते खाली?
इकडे त्या फुलवाडीला जाते तिकडे अशी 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 जाते ना वाकडी जरा वाकडी जरा
हा, म्हणजे उगम कुठून पावती?
ते बेले सरावून.
बेलेश्वर.
हा हा, हे गुलावाडीच्या वरी इथं म- म- इथून असं दोन अडीच किलो अं, कोस, दोन दोन्ही कोस जुन्या मापाचा.
कुठं आलं हे बेलेश्वर? दोन अडीच का? दोन कोस.
हा,
कोस कोस हे कुठला मापन आहे?
अगर त मग दहा किलोमीटर आ, ह्यातल्या मापातली इतकी सुद्धा नसेल.
म्हणजे दहा एक कोस म्हणजे किती किलोमीटर?
की पहिलं काय गणितच कळत नाही म्हणायची मग एक कोस आहे दोन कोस आहे, आता काय निघलंय किलोमीटरवर.
आता निघाले किलोमीटर निघाले, एवढं मीटर आहे तेवढं किलोमीटर आहे.
हा हा हा.
पण तुम्हाला हे काय ध्यानात राहत नसेल, आपलं तुमचं जुनी पद्धत लक्षात राहत असेल.
हम्म
एवढं एक कोस ते दोन कोस.
हम्म.
आता किती होईल ज्वारी आपल्याला?
ज्वारी भरपूर अजून अं, पन्नास पन्नास किलोच्या पाच चार गोण्या होत्या. भरपूर होती आमदा.
पाच चार गोण्या.
हो,
म्हणजे काय वर्षभराचं खाण्यापिण्याचं टेन्शन मिटलं आता.
हालतच नाही. अरे हालत नाही.
हळू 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 हळू.
हा, किती बार बी होतं तसं तर किती बार बी होतं.
काय करता आता, तुम्हाला दिसतच नाही डोळ्यांनी.
ते वासरू असल्या बरोबर चालतं.
वासरू का?
वाटायला चला नियम मी तुमच्या मागे बरोबर चालतो.
हो का, ही शेजारी वाट आहे, चला मी धरू का तुम्हाला?
हा, न- नाही, बरं, रोजच चाललेलं काय मग रोज कसं आहे पडलं काय आणि लागलं काय.
हा, खड्डा इथं पुढं.
हा, ते जास्त झालं नाही
दमान दगड.
तुझ्याकडे आहे का हे इथे.
तुम्हाला अंदाज येतो का तुम्ही कुठं आलात?
हा, अंतर आलं की आता आपल्या रान थोड्या रानाच्या जवळ आलो आता. आपले हात लागेल आता इथनं उडची नदी बांधायची आता.
इथून वर का?
हा, आपली हातच लागते आता.
बर.
तसं दिसतं की पण लय अंदाज पण उगं.
आता अंदाज पंचायत कसं तुम्ही काय म्हणजे कसं करता हेच कळत नाही.
हम्म.
एवढं तुम्ही अंदाज बांधता, एकदा विहिरीमध्ये पडला होता तुम्ही,
हम्म. डोळ्याचं ऑपरेशन होईल बरं का, पण त्याला ते काय करावं लागेल, लेस भारीतली टाकावं लागेल, म्हणजे लेस वर जास्त.
लेन्स टाकावं लागेल का? हे इथं दगड असल्यामुळे काय होतंय, तुमचा पाय घसरतोय, इकडे तिकडे होतोय, एका डोळ्यात ते काहीच दिसत नाही.
म्हणूनच मला हे चपला असल्या लागतील बघ, दणदणीत तुटत यात मोठं त्यात किती पिरगाळू काय होऊ दम काढतात.
हो तसंच होतंय ना.
आणि आता ह्या रिटर्नला आले.
आता जायचं इकडे वर का?
हा मी बरोबर चलतो आता, माझ्या मागे या.
चला हळूहळू चला, दमाने.
नाही धरायची नाही गरज आहे.
भीती वाटते आम्हाला, फेकून का?
हम्म. मग
चला, हे लय मोठा अवघड रस्ता आहे.
पण जवळ जरा पडतो तिकडून हाय चांगला, पण लय लांब आहे.
हा ह्या आजोबांना, आमच्या आजोबांना काय दिसत नाही, तर एकच डोळा, एकच, त्या एका डोळ्यात पण एक रुपयापैकी पण पंचवीस पैसे दिसते फक्त.
मग पावसाळ्यात तिकूनच वागत असतो. हे बघा, हे बांध, हे बांध.
हा बांध का?
हो, पण हे रान वाटलेलं नाही का आमच्या थोरल्या गड्याकडेच आहे, चौघाच आहे.
ही सगळी आपली ज्वारी आहे का मग?
हो हो हो, म्हणजे ब- थोरल्या गड्याकडे, पण रान आपलंच आहे ना.
रान आहे आपलं.
हा, त्याची जवारी ही, पण वाटलं नाही, वाटायचे आमदा.
मग हे कणस काय भारी आलेत कणस.
बांध बघितला का ते?
बांध दाखवलं ना तुम्ही तिथं आता.
हम्म हम्म. हा, हे आ- बांध असा डोंगराला गेला, डोंगरापर्यंत.
हे अशी जमीन आपली त्या डोंगरापर्यंत आहे. बापरे. बाई ना तुम्हीच दोघं शेती करता, कसं काय घरी बरं आपलं तेवढंच हळूहळू.
हम्म. हम्म. आमचा बरे बाबा, आमचा लय झटलोत बी. आणि ते गाई पैसे मग कुठूनच मिळणार, पण गाई विकल्यामुळे आम्हाला भांडवल झालं.
हा
गर्दीचे पाच चार हजार, पाच सात हजार रुपये घातले की मग जवारी पेरली की मग खर्चायला पैसे झाले शेतीला.
हा
तवा जवारी काय कोहाना बरी आली. हे बांध, हे
कुठला हा का? इथून डोंगर.
ही डोंगरच.
बरे, बरीच शेती आपल्याला आता.
आणि पुन्हा ही आहे का, हे बांध बघितला का आता?
कुठली? हा
तिथं हे भराव दिसतोय का वरी तुम्हाला? म- असा भराव झाल्याने आडवा दिसतोय का कुठं वरी मोठा जरा
हा आता आपलं ते घर बनवलं होतं आपण एकदा उन्हाळ्यात.
त्याच्या खाली हिथं हिथं नाही उचू दिसत.
हा ते भराव दिसतंय तिथं.
हां हां, तिथवरच आहेत कोण ह्या वाटणेवाले तिथवरच आहेत.
हम्म.
हा
मग तिथून वरी आपलंच आहे डोंगर, ते बांध तिकडं त्या.
हा ते पासून ते हे बांध.
हा, मग ही फक्त ही आडवी मध्ये ही एवढीच आहे, ही तिथवर त्या भरावापत, नाही तर वरी आपणच आहे.
हा आपल्याला हे हुरडा कुठून आणायचं आहे?
आहे की आपलं मोहरी आहे की रानाचं
नाव नाही ना अजून आपल्या?
दमाने दमाने.
नाव आहे का आपलं नाही रान?
कोणाचं नावावर तर नाही रे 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 राडा आहे, काय सांगायचे हे. तिथं नुसतं दबावामुळे चाललंय. ही दाबडी बी दखल देत नाही.
असं जाऊ दे मुरडा, काय टेन्शन घेऊ नका, जसं होईल तसं होईल.
रान लय मोठे रान. काय आम्ही म- म- जीव मेलं तरी खाऊन देणार नाही मग.
हा रस्ता दिसतोय ना पुढं
का- खा- कशी कशी खाऊन देऊ? हा, माझं मी तिथं आलो. आता थोडं राहिलं आपल्या हातीत होतं अजून.
आपल्या हद्दीचा.
हम्म.
मस्त आता आपण कणसं नेऊ घरी गेल्यावर भाजू.
मग ती हे बांध दावलाय का, ती यांचा तेराने वीस आहे आणि आमचं बाराने
हा हा
असं, आणि त्यांच्याच नावावर.
त्यांच्याच नावावर आहे का?
हा, त्यांचा तेराने वीस आहे ना, वापरलाच बरं का, आणि नावावर मग आमचे पण वापरला तसं जसा त्यांचा तेराने आणि आमचं बाराने.
हा हा आपण आपण असंच एकदा ह्याला जाळ लागला होता आपला, ती साईजच नव्हता.
हम्म हम्म
म्हणजे आवरायला यायला कसं आवरायचं बघा की आता एवढं ऊन आहे,
त्याला आवरत नाही, एक भुर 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 करत जाते.
एकदा लागला जाळ की फार काय सांगायलाच नको.
उभी मला तिथं काय पुढे जाऊ वाटत नाही.
पुढं ठेव ना.
चौक बांध हो, हे मग कोणाची आमच्या थोरल्या गाडीच्या अण्णा होता का माहिती, ती अण्णावाली वाटणी ही
हा अण्णा. आता हे इकडं पुढं आपली
पुढे सांगतो ना आता मी आपल्या वाटणीच्या बांधावरच जायचं आता.
किती मिनिट झालं सर?
हा,
सात.
मग ही पटा डोंगराला असाच गेलाय, ती फक्त त्या बा ह्याच्या पतोऱ्याच भरावा पत
हा का? हा
वरी आपणच आहेत अजून ती.
वरती का?
हा, ते तिथं बांध आहे तिथं,
कुठला?
ठीक आहे, बांध ही
हम्म
ही आपल्यावाली वाटणी ही ही तरी पण जवळ आली असती पण ती होत नाही.
ठीक आहे. जमीन बरीच आहे आपल्याला, पण करण्या वाचून राहिलेलं आहे, लोक नाही तिथे करायला.
आणि ह्याला फोडून टाकायचे अहो हजार रुपये घालून हे ही हे टाकलेले हे आडवे, त्यांनी काय होतंय भरून राहतंय असं गच पाण्याने, आणि हे रान चिबुड्याच्यात पीक असलं तरी आपलं वायाला जातं, पाणी लई होतं.
कुठला? हा हा म्हणजे ते हे बंधारा फोडायचं आहे का?
हा, ते फोडून टाकायचे आम्हाला.
पण ते आपण जर बंधारा फोडला तर सरकार कारवाई करेल ना आपल्यावर.
काय ना काय नाही करीत, आपलं वाटोळ होतंय ना, ब दहा जणांचा फायदा आहे पण आपलं वाटोळ आहे ना.
आपलं ते पण आहे म्हणा, पण आपण काहीतरी बोललं पाहिजे आपल्या तालुक्याला जाऊन.
काय करीत नाही, काय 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 करीत नाही या की.
तिकडं
हो, आपली
ते फोडायचं म्हणजे काय जोक नाही ना.
काय नाही करीत, किती बी फोड येते.
ते आपल्या शेतात पाणी भरपूर राहतंय.
हम्म ती आपली जवारी आमदा बरं आहे, लय जोरात आहे, लय बरं आहे, लय जवारी जोरात होती आमदा.
ठीक आहे, राहू, चालू दे चालू दे चालू. ठीक आहे.
हा, चांगलं बिगर पाण्याचं आहे पण मिळलं ना.
या जमिनीला अजिबात पाणी नाही, बिना पाण्याचं एवढं सगळं आलेलं आहे.
हा
का बापा?
हा, आणि चौकशी पाणी दिलं आणि ते आमच्या थोरल्या गाडीचं पण कष्ट कसं तसंच फळ त्याला कष्ट.
कम जसं कष्ट तसं फळ.
हा, मॅट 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 लावून शिकलं, काळजी धरली तर मग शिकलेला फायदा होतोय होतोय नाही तर फायदा होतो का?
म्हणजे हे फक्त पेरून ठेवलेलं आहे. हा हा
होतच नाही. मग तसं त्यांनी खर्च करतोय, त्याच्यावर भांडवलही भरपूर, शेती भरपूर होती आमची, भांडवल कमी तरी बी पोटापुरतं भरपूर होतंय.
नाही ना, पुढे ना. हा पोटापुरतं म्हणजे खाय खाण्यासाठी काही कमी पडत नाही ज्वारी पडत.
औंधा लई आणि औंधा काय उली केली गहन पण कमी जवारीला
कमी आहे का?
नाही.
म्हणजे आपल्या भागाला काय टेन्शन नाही.
हा, भरपूर चांगलं बिगर पाण्याचं पण अजून हिरवा गाड्या का नाही बुडापत पाहिला काय पलाय का ह्याचा.
अजिबात नाही करत. बघा अजून हिरवं आहे, बिना पाण्याची ज्वारी आहे सगळी ही.
आणि आणि आता हे पंधरा दिवसात निघत आहे आता.
अख्ख्या वर्षभरात जेवढा पाऊस पडतोय तेवढ्या पावसावर आलेली ही ज्वारी आहे सगळी. चला फॉलो दे.
हे दहा मिनिटं झाली बरं.
ते ढाळ हे कुठून आणायचं आपल्याला?
हरभरा बघा की ह्यात दिसतोय का ती हिरवा असला तर पुढे पुढे वाळलेला.
हरभरा हाय पण सगळा वाळलेला आहे हरभरा.
मग हिरवा असली तर तिने उपटायची, इकडे तिकडे असं फिरून बघायचं.
हे काय इथं हाय हरभरा पण सगळा वाळलेला आहे हरभरा हा.
उठ्याजवळ तिथं असलाच बांध आणि इकडे ह्या मकाचा कोपरा. मग एवढ्यात कुठं जर गवली तिरंबी तर हिरवी पारी बघा फिरून,
हा बरं बरं चालतंय.
मला दिसत नाही ती.
तुम्हाला का?
हा.